महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
नमस्कार. आज आपणास कळवण्यास आनंद वाटतो की आज आपल्या श्री स्वामी समर्थ अनंत मठामध्ये श्री स्वामी समर्थ माऊलींची अगाध लीला कशी सांगू तुम्हाला. श्री स्वामी समर्थांची रूपे दत्तावतारी, श्री नृसिंह स्वामी आणि श्रीपाद वल्लभ स्वामी असे तीन अवतार स्वामी समर्थ महाराज प्रगट दिनाच्या निमित्ताने आपल्या पुढे सादर करीत आहोत. एका खेडेगावात एक शेतकरी कुटुंब राहत असे. त्यांच्या शेताच्या कडेला एक कर्दळीवन होतं. एकदा शेतकऱ्याने विचार केला, आज आपण या कर्दळी वनातून सरपणासाठी लाकडं गोळा करून आणू. कर्दळी वनात गेल्यावर त्याला तिथे भले मोठे औदुंबराचं झाड दिसले. त्या झाडावर चढून त्याने फांदी तोडण्यास सुरुवात केली. त्याने फांदीवर घाव घालण्यास सुरुवात केली. एक घाव, दोन घाव, तीन घाव. एवढ्यात त्याची कुऱ्हाड त्याच्या हातातून निसटली आणि त्या झाडाखाली असलेल्या भल्या मोठ्या वारुळावर पडली. त्या वारुळातून एक रक्ताची चिळकांडी बाहेर पडली. शेतकरी खूप घाबरला. पाहतो तो काय, त्या वारुळातून एक साधू पुरुष बाहेर येत असताना त्याला दिसला. ते होते श्री स्वामी समर्थ.
सिद्धांत अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री सद्गुरु अक्कलकोट स्वामी समर्थ महाराज की जय.
पण कुऱ्हाड लागल्यामुळे त्यांच्या मांडीला मोठी जखम होऊन त्यातून भळाभळा रक्त वाहत होतं. शेतकऱ्याने मात्र त्या वनात असणाऱ्या एका औषधी वनस्पतीचा पाला हातात घेऊन त्याचा रस करून त्याचा लेप स्वामींच्या जखमेवर लावला. रक्त थांबलं. स्वामी प्रसन्न झाले.
आणि त्यांनी त्या शेतकऱ्याला आशीर्वाद दिला आणि म्हणाले, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तथास्तु.
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
वेदनेच्या गावातून आलो तुझिया पायी, वेदनेच्या गावातून आलो तुझिया पायी, तूच माझा बाप आता तूच माझी आई.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
चिरंजीव झाला माझा जन्म होता मर्त्य, तुझे नाव घेता आला जगण्याला अर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ,
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
बसप्पा तेली नावाचा स्वामी भक्त जंगलातून जात असताना त्याच्या समोर एक विषारी साप आला.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
बसप्पा एकदम घाबरला आणि थरथर कापू लागला. एवढ्यात त्याला स्वामींचा आवाज ऐकू आला, अरे, मी तुझ्या पाठीशी असताना कशाला घाबरतोस? त्या सापाला तुझ्या पिशवीत घालून घरी घेऊन जा. बसप्पाने भीत भीतच त्या सापाला उचलून पिशवीत घातलं आणि भराभरा घरी आला. घरी आल्यावर त्याच्या बायकोसमोर त्याने ती पिशवी टाकली आणि पाहतात तर काय चमत्कार, पिशवीतला साप सोन्याचा झाला होता.
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
एकदा स्वामींनी सोलापूर जवळ एका गावात दर्ग्याजवळच असलेल्या काळा मारुती मंदिरात मुक्काम केला होता. अहमद नावाच्या एका मुस्लिम माणसाने स्वामींना वेडा समजून त्यांच्या हातात न पेटलेली चिलीम दिली.
ती चिलीम स्वामींनी तोंडाजवळ नेताच त्या चिलमेने पेट घेतला. अहमदने हे बघताच त्याला कळाले की हा कोणी वेडा नसून कोणीतरी अद्भुत व्यक्ती आहेत. तो स्वामींना शरण आला.
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
निराकार गुरु गुरु रे निर्गुण,
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
गुरु सृष्टीकर गुरु विश्वंभर.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
निराकार गुरु गुरु रे निर्गुण, गुरु सृष्टीकर गुरु विश्वंभर.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
गुरु विण नोहे साधू मुनी जन, गुरु विण साहू कैसे जीवन, गुरु विण नाही नर नारायण, गुरु चरिताचे कर पारायण.
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
गुरु विण नाही नर नारायण, गुरु चरिताचे कर पारायण.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
श्रीपादवल्लभ दिगंबरा.
प्रथम अवतार दत्त गुरूंचा जन्माला पिठापुरा.
श्रीपादवल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
पादवल्लभ मनुष्य रूपी गुरु लाभला चराचरा. जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
नदी वाहे काळ चाले चालवी गुरु, भिडे लाट तरी नाव वर्णवी गुरु.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
नदी वाहे काळ चाले चालवी गुरु, भिडे लाट तरी नाव वर्णवी गुरु.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
चाललंय तुमच्या पायानी पच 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 पच. हा.
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
चला, त्या निमित्तानं का होईना तुझं लक्ष माझ्या पायाकडे गेलं.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
लक्षपूर्वक बघ, संकटमुक्त होशील.
स्वामींची सेवा करण्यासाठी आली आणि तिने तिथेच मुक्काम केला. स्वामींनी त्या महिलेचे नाव ठेवले सुंदराबाई. परंतु हळूहळू भक्तांनी स्वामींना आणलेला प्रसाद ह्या सुंदराबाई स्वतःच्या खोलीमध्ये ठेवून घेऊ लागल्या. त्यात भांडी कुंडी, कपडे लत्ते, फळफळावळ या सर्व वस्तू होत्या. हे पाहून काही भक्तांनी मामलेदार कचेरीत तक्रार केल्यावर कलेक्टर साहेबांनी त्या सुंदराबाईंच्या खोलीची झडती घेऊन त्यावर जप्ती आणली. सुंदराबाईंच्या या कृत्यामुळे स्वामी अत्यंत चिडले आणि म्हणाले, माझ्या नावाखाली काही वस्तू लपवून का ठेवल्या? तुला कधीही क्षमा नाही. असे क्रुद्ध उच्चार स्वामींच्या तोंडून बाहेर पडले. त्यामुळे सुंदराबाईला परदेशी परतावं लागलं. एकदा एक भक्त मुंबईवरून स्वामींना भेटण्यासाठी आला. त्यावेळेला दत्त जयंतीचा उत्सव सुरू होता.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
स्वामींचे सर्व भक्त भजनामध्ये दंग झाले होते. मुंबईवरून आलेला हा भक्त त्यांच्यात सामील झाला आणि नाचू गाऊ लागला. परंतु काही वेळाने भक्तांच्या लक्षात आले की त्या मुंबईच्या भक्तांनी स्वामींच्या पादुका घालूनच नाच गाणे सुरू केले होते.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
काही संतप्त भक्तांनी त्याला मारण्यास सुरुवात केली.
श्रीपादवल्लभ दिगंबरा
तेव्हा स्वामींनी भक्तांना आदेश दिला की या भक्ताची रवानगी मुंबईस करणेच योग्य ठरेल.
श्रीपादवल्लभ दिगंबरा.
परंतु त्या भक्ताला त्यांनी सांगितलं, ह्या पादुका घेऊन तू मुंबईस त्याची प्रतिष्ठापना कर, मी तुला तिथेच भेटेन.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
स्वामी समर्था सद्गुरुनाथा, हात जोडितो तुझला. स्वामी समर्था सद्गुरुनाथा, हात जोडितो तुझला. या भक्तावर असू दे माया, या भक्तावर असू दे माया, ऐक जरा गुरुराया. या देहाचा निर्जीव पावा, तुझ्या स्वरांचा त्यात विसावा. गुरुतत्वाचा मार्ग दिला तू जीवन हे जगण्याला. गुरुतत्वाचा मार्ग दिला तू जीवन हे जगण्याला. या भक्तावर असू दे माया, या भक्तावर असू दे माया, ऐक जरा गुरुराया. तुझ्या कृपेने विश्व चालते, झाडावरती फूल बहरते. नभी चांदणे नदीचे गाणे, निसर्ग श्री गुरु झाला. नभी चांदणे नदीचे गाणे, निसर्ग श्री हरी झाला. या भक्तावर असू दे माया, या भक्तावर असू दे माया, ऐक जरा गुरुराया.
भक्तिरसाचा अमृत ठेवा, दास मागतो एकच देवा. सुख शांतीचे स्वामी समर्था, दान मिळो भक्ताला. सुख शांतीचे स्वामी समर्था, दान मिळो भक्ताला. या भक्तावर असू दे माया, या भक्तावर असू दे माया, ऐक जरा गुरुराया. मूक बोलतो अंध पाहतो, पंगू झरझर चालत जातो. स्वामी समर्था तुझीच माया, वंदन करतो तुझला. स्वामी समर्था तुझीच माया, वंदन करतो तुझ.
भक्तांनो, श्री स्वामी समर्थांची सेवा तन मन धनाने चालू ठेवावी. आपण सर्वजण नेहमी श्री स्वामी समर्थांच्या अखंड सेवेत राहावे. सद्गुरू श्री अनंत पोद्दार यांनी दिलेला शब्द आपण सदैव पाळत जावा. त्यांची आज्ञा म्हणून दिलेली सेवा मनापासून करावी ही विनंती. सर्व स्वामी भक्तांचे मनापासून आभार. कार्यक्रमाचे आयोजक स्वामी भक्त श्री बाळकृष्ण चाकणकर. धन्यवाद.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री सद्गुरु अक्कलकोट स्वामी समर्थ महाराज की जय.